नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
छत्रपती शिवरायांना वंदन करून आज दिनांक 23 जून 2025 रोजी विश्व हिंदू परिषद इचलकरंजी यांच्या वतीने शिवतीर्थ ते प्रांत कार्यालय इचलकरंजी ShaktiRutuja निषेध मोर्चा. सांगली जिल्ह्यातील ऋतुजा राजगे हिचा आत्महत्येच्या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली. त्यामुळे राज्य सरकारने धर्मांतर विरोधी कायदा करून तो तातडीने अंमलात आणावा या मागणीसाठी धर्मांतरातून निष्पाप जीव गेलेल्या शक्ती ऋतुजाला न्याय मिळवून देण्यासाठी हा निषेध मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. यावेळी कडक असा पोलीस बंदोबस्तही करण्यात आला होता. ऋतुजा यांच्या आत्महत्येच्या घटनेनंतर धर्मांतर विरोधी कायदा तात्काळ अंमलात आणावा व ऋतुजाला धर्मांतरासाठी प्रवृत्त करणाऱ्या सर्वांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. धर्म बदल करण्यासाठी शक्ती ऋतुजा यांच्यावर मोठ्या प्रमाणावर दबाव होता. देवाच्या पाया पडायचे नाही. गरोदर असताना तिने टोकाचे पाऊल उचलले. तिच्या आत्महत्येसाठी जबाबदार असणाऱ्यावर कडक कारवाई करावी असे प्रतिपादन आमदार GopichandPadalkar यांनी केले. यावेळी आमदार GopichandPadalkar, सर्व विश्व हिंदू परिषद, बजरंग दलचे सर्व हिंदू बांधव, समाज बंधू भगिनी यांच्या उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला. पाहूया यावेळी आमदार GopichandPadalkar काय म्हणतात.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, हिंदू धर्म की, गो माता की. आज इचलकरंजी येथे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सांगलीमधील ज्या आपल्या भगिनीनं तिचा काहीही दोष नसताना तिच्यावरती जबरदस्तीनं धर्मांतरण करण्याचा जो प्रयत्न केला गेला, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं औरंग्याचा धर्मांतरणाचा प्रस्ताव झिडकारला, औरंग्यानं त्यांचे हाल हाल केले, नाक कापलं, कान कापलं, जीभ कापली, डोळ्यामध्ये तप्त तप्त लाल सळई घातल्या, हात तोडले, पाय तोडले, अंगावरची सालटी काढली, परत अंगावरती मिठाचं पाणी मारलं, परत अंगावरची सालटी काढली. परंतु धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म बदलण्यास नकार दिला, स्वतःचा जीव दिला, परंतु धर्म वाचावा, धर्म टिकावा म्हणून त्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. विरोधी कायदा लागू झाला पाहिजे नंबर 1, आणि नंबर 2 लव जिहादचा कडक कायदा आला पाहिजे. ही आपल्या सर्वांची मागणी आहे आणि ती मागणी घेऊन आपण सगळेजण एकत्रित आलोय. आता ऋतुजाचा दोष काय होता? ऋतुजा एक हिंदू धर्मामधली मुलगी जी वेल एज्युकेटेड होती, जिनं MPSC ची एक्झाम दिली होती, दिसायला अत्यंत सुंदर होती आणि कोविडच्या काळामध्ये 2021 ला जेव्हा लॉकडाऊन होतं आणि बाहेर पडता येत नव्हतं, त्या काळामध्ये तिच्या घराकडं, तिच्या आई वडिलांच्याकडं एक स्थळ आलं, जे ऑनलाईन लग्न वधूवर मंडळाचं काम करतात, लग्न आनंदानं सासरी नांदायला गेली आणि घरी नांदायला गेल्याच्या नंतर तिला कळालं की घरामध्ये देवाऱ्यात देव नाहीत, इथल्या सगळ्या पद्धती आहेत त्या हिंदू पद्धतीप्रमाणे नाही आहेत, इथं देवपूजा होत नाही, या घरामध्ये उपास धरला जात नाही, या घरामध्ये हिंदू संस्कृतीनं जे सण उत्सव साजरे केले जातात ते या घरामध्ये केले जात नाहीत. सांगेल तसंच किंवा पास्टर सांगतील तसंच किंवा तो पादरी सांगेल तसंच तुला इथून पुढच्या काळामध्ये राहावं लागेल. आपल्याकडे सगळ्यांना माहित आहे की पोटामध्ये गर्भ असल्याच्या नंतर आपण हिंदू संस्कृती पद्धतीनं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करतो. ऋतुजाच्या माहेरच्या घरी आनंदाचं वातावरण होतं की आता ऋतुजा 7 महिन्याची गरोदर आहे आणि 1-2 महिने गेल्याच्या नंतर ती बाळंतीण होईल, तिला एक लहान बाळ होईल आणि मग सगळं आनंदाचं वातावरण होतं. आई आहे, तिचा भाऊ आहे, वहिनी आहे आणि मग तिकडं डोहाळे जेवण घालायचं हिंदू पद्धतीनं, अशी सगळी लगबग चालू होती. आणि तेव्हा सासू म्हणायला लागली, तिचा नवरा म्हणायला लागला, तिचा सासरा म्हणायला लागला आणि तो पादरी येतोय तो म्हणायला लागला की धर्मसंस्कार हे ख्रिश्चन पद्धतीनं होतील, चर्चमध्ये होतील. ऋतुजानं स्पष्टपणे नकार दिला की मी ख्रिश्चन पद्धतीनं गर्भसंस्कार करणार नाही, मी डोहाळे जेवण माझ्या पद्धतीनं करणार. त्यांनी एवढा दबाव टाकला, इतकं तिला हरेश केलं, सरते शेवटी तिला धर्म बदलण्याची त्यांनी सर्वांनी दबाव टाकला, तू चर्चमध्ये चल, तू बायबलचं वाचन कर, अशा पद्धतीनं तिला सांगितल्याच्या नंतर तिनं स्पष्टपणे नकार दिला. आणि धर्मांतरण करण्यासाठी जेव्हा जबरदस्ती केली गेली तेव्हा तिनं ठरवलं की धर्म बदलायचा नाही, प्राण गेला तरी बेहतर, पण मी माझा धर्म सोडणार नाही. आणि असं म्हणून तिनं स्वतः स्वतः तर तिनं आत्महत्या केली, पण बाळासहित पोटातलं बाळ, आणि कुठलीही आई गर्भ पोटात असताना इतकं टोकाचं पाऊल उचलणार नाही, परंतु धर्मासाठी ऋतुजानं ते टोकाचं पाऊल उचललं. आणि मग आज सगळे प्रसंग तुम्ही बघताय की आमची सगळ्यांची मागणी होती की पादरीला अटक करा, त्याच्यावरती गुन्हा दाखल करा. तो कोळी नावाचा धर्मांतरित हिंदूच पण तो धर्मांतरित, त्या हा तुमच्या इकडंच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नायब तहसीलदार म्हणून काम करतो. आपले आमदार साहेब इथं आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे. तो नायब तहसीलदार म्हणून या विभागात काम करतो कोळी म्हणून, आणि ह्यानं हे लग्न ठरवलं होतं, तो कन्वर्ट झालाय. त्यांना सांगणं गरजेचं होतं. काढला पाहिजे की परत आमच्या गल्लीमध्ये, आमच्या भागात जर दिसला, आमच्या वाडी वस्तीवरती दिसला तर तुझी गई केली जाणार नाही. ते अंगणवाडी सेविकांच्या जवळ जातात की ज्यांचा लोकांशी रोजचा संपर्क आहे, अशा सेविकांच्या बरोबर ते दोस्ती करतात किंवा त्यांना आम्ही हे मदत करतोय, आम्ही तुमच्याकडं सेवा भावानं आलोय. ती येताना असं येत आहेत की आम्ही सेवाभाव घेऊन ते लोकांच्या मध्ये येत आहेत. आणि एकदा सेवाभाव घेऊन आले, आपल्याला मदत केली का ते ताटाखालचं मांजर बनून परत धर्मांतरण करण्याचा विषय पुढे आणतायत. आणि ते धर्मांतर करतायत, हे धर्मांतरण नाही, ही साफ फसवणूक आहे. आणि म्हणून हिंदू समाजानं अत्यंत काळजीपूर्वक, अरे ते काय येत आहेत, ते मदत करायला येत आहेत, ती दवाखान्याची माहिती द्यायला येत आहेत, डोळ्याचा ऑपरेशनचा कॅम्प आहे त्यासाठी ते आमच्या गल्लीत आलेले आहेत. आणि मग येशू आम्हाला असं असं सांगतोय की तो प्रार्थना केल्याच्या नंतर सगळं रोग दूर होत आहेत, असं खोटं सांगून आपल्या लोकांची दिशाभूल केली जाते. हा आदेश आहे. आणि आपण जे मुलं रात्रंदिवस मेहनत घेतोय त्यांना माझी विनंती आहे की हा सुप्रीम कोर्टाचा जी ऑर्डर आहे ती ऑर्डर घ्या आणि इचलकरंजीच्या महानगरपालिकेच्या सीओंना उद्या एक पत्र द्या की तुमच्या इथं कोण कोण नोकरदार आहेत, जे क्लास 1 असतील, क्लास 2 असतील, क्लास 3 असतील किंवा क्लास 4 असतील, त्यांची सगळ्या नोकरदारांची यादी घ्या. कोल्हापूरच्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक अर्ज द्या की तुमच्याकडे कोणते कोणते सगळे हे क्लास 1 टू क्लास 4 कोण कर्मचारी काम करतायत. जिल्हा परिषदच्या सीओंना एक पत्र द्या आणि त्यांच्याकडून सगळी यादी घ्या. आणि तुम्हाला माहित असते, गल्ली बोळामध्ये सगळ्यांना माहित असते की आपले हिंदू आहेत, नोकरी लागताना त्यांनी हिंदू मागासवर्गीय आहे, हिंदू आदिवासी आहे, हिंदू इतर मागासवर्ग आहे म्हणजे ओबीसी आहे आणि हिंदू भटका विमुक्त आहे. म्हणजे आता मी जर नोकरीला लागायचं झालं तर मी हिंदू धनगर आहे, तर मी दाखला देताना एनटीचा देणार. एखादा माझा मागासवर्गीय भाऊ आहे, तो नोकरीला लागताना एससीचा दाखला देणार.
धर्माच्या विरोधामध्ये जास्त बोलायचा, पगार घ्यायचा सरकारचा, दाखला जोडायचा आपला आणि परत तिकडं प्रचार करायचा, ते सगळे पळायला लागतील, सगळे पळायला. तुम्हाला बाकीचा मोर्चा काढायची गरजच भासणार नाही. जेवढे नोकरदार आहेत तेवढे पहिल्यांदा टार्गेट करा. जेवढे धर्मांतरित आहेत, मला कळालं की माझ्या विरोधात पण इथं काय काय स्टेटमेंट दिली, त्यांची सगळ्यांची यादी काढा आणि त्यातले जेवढे नोकरीवाले आहेत त्यांची फक्त यादी आणि पुरावा तिथं द्या. बाकीचा पाठपुरावा मी आणि माननीय आवाडे साहेब दोघ जण करतो आणि ह्यांना सेवेतून कायमचं काढून टाकतो. मग येशू ह्यांना कसा वाचवताय मला पण बघायचं आहे. दवाखान्यात आमच्या लोकांना म्हणताय, मला काल एक आमच्या पोरांनी गाडीत व्हिडिओ दाखवला की ते म्हणताय की पोराला किडनी नाही, किडनी नाही, दोन्ही पण किडन्या नाहीत. आणि मग राष्ट्र हिंदूंचा आहे आणि ही वारी आमची आहे, पांडुरंग आमचा आहे, वारकरी आमचे आहेत, रस्ता आमचा आहे. आम्ही गर्दी करू दे नाही तर काही करू दे, तुझ्या बुडाला काय लागतीये? आणि तुला आम्ही ह्याच्याबद्दलच काय उत्तर असेल, आता 30 तारखेपासून अधिवेशन आहे, मी पण आहे ना तिथं, आता सभागृहामध्ये मी पण आहे, राहुल दादा पण आहेत, तिकडे नितेश राणे साहेब आहेत, तिकडं आमचे संग्राम भैया जगताप आहेत अहिल्यानगरचे. आम्ही कसं उत्तर द्यायचं तुम्हाला बघतो. परंतु ही गोष्ट लक्षात ठेवा, तुर्कस्तानमध्ये जेव्हा मंगोलियानी आक्रमण केलं, तुर्कस्तानमध्ये त्यांनी हल्ला केला होता, युद्ध केलं होतं आणि त्या मंगोलियांचं युद्ध नीतीचं एक त्यातला एक भाग असा होता, जिथं ते युद्ध करतील तिथं ते 50% महिलांच्या वरती अत्याचार करायचे, बलात्कार करायचे. मंगोलियांनी बलात्कार केल्यानंतर मुघल जन्माला आले, म्हणजे नाजायज अवलाद मंगोलांची हे मुघल झाले. आणि मुघल परत इकडे आल्याच्या नंतर मला वाटतंय अबू आझमीच्या पहिल्या पिढीमध्ये त्यांनी कुठंतरी अशाच पद्धतीचा अन्याय अत्याचार केला असेल आणि त्यातून ही नाजायज अवलाद जन्माला आलेली असेल. डबल नाजायज अवलाद या भारतामध्ये राहते, या महाराष्ट्र हे मी म्हणत नाही, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब लिहित आहेत त्यांच्या पुस्तकामध्ये. तुम्हाला पुस्तक बघायला मिळेल, तुम्हाला पुस्तक वाचायला मिळेल. आणि मुस्लिम हा इतर जगातल्या इतर देशातल्या मुस्लिमांनी जर जिहादी पाऊल उचलला तर भारतातला मुसलमान त्यांना नुसतं बघत बसत नाही, तर त्यांना साथ सुद्धा देऊ शकतो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब लिहितायत. म्हणजे किती गंभीर विषय आहे बघा. भारत स्वतंत्र होण्यापूर्वी हे महामानव डॉक्टर बाबासाहेबांचं हे स्टेटमेंट आहे.